नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपली बॅच जॉईन करत असताना प्रश्न पडत असतात, त्याच प्रश्नांचे उत्तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो. आता जर आपण बघितलं तर नेमकी बॅच जॉईन करायची कशी, त्याचबरोबर बॅच जॉईन केलं तर जो काही लाईव्ह लेक्चर्स आपले होत असतात, जे काही लाईव्ह लेक्चर होत असतात ते कुठे बघायचे, झालेले जे काही लाईव्ह लेक्चर्स आहेत ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बघता येतात का, तर बघता येतात तर मग कोणत्या ठिकाणी ते बघता येतात, त्याचबरोबर आपल्या नोट्स ज्या आहेत त्या कुठून डाउनलोड करायच्या, कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या, आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप असतो बॅच जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्याची लिंक तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळते, हे सगळं तुम्हाला आज त्याची उत्तरं जी आहेत या प्रश्नांची मिळणार आहेत. चला तर बघूयात. बघा, बॅच जॉईन कशी करायची. तुम्ही आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करायचं आहे. प्ले स्टोअरवरून आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आता अजून एक याच्यामध्ये प्रश्न असतो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, काही जणांकडे आहे अँड्रॉइड फोन, काही जणांकडे आहे काय तर आयफोन आहे. मग अशा विद्यार्थ्यांसाठी काय, तर जे काही अँड्रॉइडमधून ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणारे आहेत प्ले स्टोअरवरून त्यांना फक्त नंबर टाकून वगैरे लॉग इन करता येतं. मात्र जे काही आयफोन युजर्स आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही ॲप स्टोअर असतं आयफोनमध्ये त्याच्यावर क्लिक करून तिथं क्लास प्लस नावाचं तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे आणि त्या ठिकाणी एक कोड टाकायचा आहे, YFXJW हा कोड टाका आणि त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. मग तुम्हाला तिकडे हे पेज जे आहे ते ओपन होऊन जाईल. ठीक आहे, अँड्रॉइडवाल्यांसाठी जर आपण बघितलं प्ले स्टोअरवरून तुम्ही डायरेक्ट अभ्यास मित्र हे नाव सर्च करून तुम्ही इन्स्टॉल करू शकता. मात्र आयफोन युजरसाठी काय आहे, तुम्हाला क्लास प्लस जे आहे ते इन्स्टॉल करावं लागेल आणि ते कोड टाकून तुमचा नंबर टाकून ज्यावेळेस तुम्ही लॉग इन कराल त्यावेळेस तिथं त्याचं रूपांतर अभ्यास मित्र ॲप्लिकेशनमध्ये त्या ठिकाणी होऊन जाईल. मग आता ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करता त्यावेळेस तुम्हाला काय दिसतं, खाली home, batches, store, chats, profile हे ऑप्शन तुम्हाला इकडे खाली दिसतात. मग होमवर जर तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस तुम्हाला इकडे आपली ही विजेता बॅच असेल किंवा इतर ज्या काही बॅचेस आहेत त्या तुम्हाला इथं होम पेजला सुद्धा दिसतील. त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला याच्या खालीच हा सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी दिसतो, म्हणजे आपण इकडे वेगवेगळे बॅचेसचे वेगवेगळे त्या ठिकाणी फोल्डर बनवले आहेत. राज्यसेवा आहे, कंबाईन आहे, BMC आहे, पोलीस भरती आहे किंवा रेल्वे भरती असतील, हे सगळं, किंवा नोट्स सुद्धा तुम्हाला जर सेपरेट नोट्स घ्यायचे असतील तर नोट्स सुद्धा तुम्हाला इथं वर त्या ठिकाणी भेटून जातील. मग आता तुम्हाला जर समजा कंबाईन बॅच घ्यायची असेल, तुम्ही कंबाईन बॅचवर क्लिक केलं तरी सुद्धा तुम्हाला मध्ये तो कोर्स जो आहे तो ओपन होऊन जाईल. किंवा तुम्ही असंही करू शकता काय, तर आपल्या इकडे स्टोअर नावाचा ऑप्शन आहे, ठीक आहे, स्टोअर नावाचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे काय दिसतील, आपल्या वेगवेगळे कोर्सेस दिसतील. जो कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचा आहे. ठीक आहे, तुम्ही समजा आता कंबाईन विजेता बॅच आहे आपली, त्यावर क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असा पेज त्या ठिकाणी ओपन होईल, जिथे तुम्हाला वर ओव्हरव्ह्यू वगैरे दिसेल, खाली तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी दिसेल किंवा पेमेंटचा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करा. पेमेंट तुमचं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बॅचमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे वर ऑप्शन दिसतील 2-3, ज्याच्यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहेत आणि अनाउन्समेंट आहे. आता तुम्ही ज्यावेळेस कंटेंटमध्ये जाल, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही कंटेंटमध्ये जाल त्यावेळेस तुम्हाला काय पाहायला मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळतील. म्हणजे आपण जे काही दिवसभरामध्ये लाईव्ह झालेले असतात ते आपण फोल्डर असे त्या ठिकाणी बनवतो, इतिहास, भूगोल, विज्ञान वगैरे, आणि ते त्याच्यामध्ये अपलोड होत असतात, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे झालेले रेकॉर्ड लेक्चर हे लगेचच जे काही आपले लाईव्ह लेक्चर होतात ते लगेचच तुम्हाला दिसत नाही, त्यासाठी 1-1.5 तासाचा कालावधी जावा लागतो आणि त्यानंतर तुम्हाला ते फोल्डरमध्ये किंवा बॅचमध्ये त्या ठिकाणी दिसायला लागतील, लक्षात घ्या. ठीक आहे, मग जो काही आपला कंटेंट आहे त्या कंटेंटमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर उपलब्ध असतात. मग लाईव्ह लेक्चर कसे बघायचे, लाईव्ह लेक्चर कसे बघायचे लक्षात घ्या. जो काही इथं तुम्ही बॅचवर क्लिक केल्यानंतर ओव्हरव्ह्यू, कंटेंट, लाईव्ह क्लासेस हा ऑप्शन दिसतोय. या लाईव्ह क्लासेसवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक करता त्यावेळेस झालेले जे काही सगळे दिवसभरातले लाईव्ह लेक्चर आहेत तिथं सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. पण तिथं कसं असतं, सगळं मिक्स असतं, म्हणजे दिवसभरात जे काही झालेले आहेत तुमच्या बॅचमध्ये, समजा भूगोलचं झालेलं आहे, पॉलिटिक्स झालेलं आहे, हिस्ट्री झालेलं आहे, ते सगळे तिथं तुम्हाला एकत्र दिसतील. जर तुम्हाला फोल्डर वाईज बघायचे असतील तर मग तुम्हाला कंटेंटमध्ये ते शोधावे लागतील. ओके, तर हा फरक तुम्हाला इथे लक्षात घ्यायचा आहे. मग लाईव्ह क्लासेसमध्येच तुम्ही काय करू शकता, तर त्या ऑप्शनवर क्लिक करून लाईव्ह क्लासेस जे आहेत ते तिथे तुम्हाला जॉईन करता येतील. येस, ज्यांना झालेले बघायचे आहेत लाईव्ह ते तुम्ही इथं सुद्धा बघू शकता, किंवा जर तुम्हाला जो काही आपण बॅचमध्ये टाइम टेबल दिलेला असतो त्यानुसार लेक्चर जर जाऊन लाईव्ह बघायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, त्या लाईव्ह क्लासेसवर ऑप्शन वर त्या ठिकाणी क्लिक करावा लागतो. तुम्हाला इथं लाईव्ह नाऊ जे काही आपलं चालू असतं ते तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, ते लेक्चर पाहू शकता. ओके, तर हे ह्या बाबी लक्षात ठेवायचे. रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते तुम्हाला कंटेंटमध्ये मिळतील आणि जे काही लाईव्ह लेक्चर्स आहेत ते लाईव्ह क्लासेसमध्ये तुम्हाला मिळतील, हे सगळ्यांनी ध्यानात लक्षात घ्यायचं आहे. ओके, पुढे बघा, आता ह्या नोट्स वगैरे जे आहेत किंवा व्हॉट्सअप ग्रुपची जी काही लिंक आहे ती कुठे मिळेल. आता बऱ्याच जणांना खूपदा फोन येतात विद्यार्थ्यांचे, त्यांना सांगावं लागतं प्रत्येकांना. आता इकडे तुम्हाला इथं होम, बॅचेस, स्टोअर आणि चॅट्स नावाचे इथं ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत. मग हा जो काही चॅट्स नावाचा ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही जी काही बॅच घेतलेली आहे त्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी चॅट्स नावाचा ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे ग्रुप दिसेल, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलंय त्यांचा ऍप्लिकेशनमध्ये हा ग्रुप दिसेल. आता समजा कंबाईन विजेतावाले बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कंबाईन विजेता बॅच 2024 नावाचा ग्रुप दिसेल. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा ग्रुप जो आहे तो ओपन होईल. त्या ग्रुपमध्ये आपण ह्या ज्या काही PDF notes आहेत त्या सेंड केलेल्या आहेत, तिथून तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता आणि त्याची तुम्ही प्रिंट करू शकता किंवा त्याचे झेरॉक्स करून तुम्ही त्या तुमच्याजवळ ठेवू शकता, लक्षात घ्या. ओके, तर याच्यावर क्लिक करून तुम्हाला ते डाउनलोड करायचे आहे, तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होईल आणि ते तुम्ही झेरॉक्स करून त्याचा जे काही रिव्हिजन आहे ते करू शकता.
आता कधी कधी काय होतं तर हा विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे, विद्यार्थी याच्यामध्ये चॅट करत असतात, म्हणजे जे काही त्यांच्या समस्या असतील किंवा जे काही त्यांचं ग्रुपमध्ये इन्फॉर्मेशन वगैरे टाकत असतात. मग अशा वेळी काय होतं तर ह्या ज्या काही PDF आहेत त्या वर जातात, कारण की खूप सारे मेसेज येऊ शकतात. त्यावेळेस थोडं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि ह्या नोट्स तिथून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायच्या आहेत, लक्षात घ्या. मला त्याचबरोबर जी काही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, कारण की जे विद्यार्थी बॅच जॉईन करतात, बॅच जॉईन केल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्यांचा एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा त्या ठिकाणी बनवतो आणि मग त्याची लिंक सुद्धा आपण कुठे दिलेली असते तर या चॅट्स नावाचा जो काही तुमचा इथला ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये त्याची लिंक त्या ठिकाणी दिलेली असते, लक्षात घ्या. ओके, तर ते थोडंसं तुम्हाला स्क्रोल करावं लागेल, तिथं तुम्हाला ते मिळून जाईल, लक्षात घ्या. ठीक आहे, आता बऱ्याच जण म्हणतात की तिथं नाहीच सापडत आहे, असंच नाही आहे, मग तुम्ही थोडं तुम्हाला पाहावं लागेल व्यवस्थितरित्या, थोडं स्क्रोल करावं लागेल. ते सगळे नोट्स असतात, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असते, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही आपली प्रोसेस आहे वेगवेगळ्या जे काही बॅचेस आहेत ते जॉईन करण्याची. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काय करू शकता तर आपल्या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकता. ठीक आहे, तर थांबूयात, धन्यवाद. नक्कीच तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन आता तुम्हाला कळायला असेल की नेमकं कसं वगैरे काय काय करायचं. तर थांबूयात, धन्यवाद.